पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील बेलसर माळशिरस जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सतरा काँग्रेस आय पक्षाचा प्रचाराचा नारळ भुलेश्वर इथं फोडण्यात आलाय.
पुरंदर तालुक्यातील बेलसर माळशिरस जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक दोन हजार सतरा काँग्रेस आय पक्षाच्या प्रचाराचा नारळ भुलेश्वर येथे फोडण्यात आला. पुणे जिल्हा काँग्रेस आयचे अध्यक्ष संजय जगताप यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी संजय जगताप म्हणाले की ज्यांना आपण आपली सर्व जबाबदारी दिली त्यांनी आजपर्यंत काहीही केलं नाही. जिथे सभा असेल तिथे उपशाचं पाणी येणार, सभा संपली की पाणी बंद. ते म्हणाले की मला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवायची म्हणून इथे आलो नाही, तर मला इथल्या जनतेला पाणी द्यायचंय, यासाठी मी येथे आलोय.
सांगतात बारामती सारखा विकास करणार होते. काल पण पिसर्वेच्या सभेमध्ये म्हणले दोन लाख नोकऱ्या देणार आहे. अरे बावीसशे नोकऱ्या आहे. अडीच वर्षामध्ये पाटबंधारे मंत्री तुम्ही महाराष्ट्र राज्याचे झाले, बावीसशे लोकांची भरती झाली, दोन लोक पुरंदरचे लावता आले नाही या महाशयांना. ते काय दोन दोन लाख नोकऱ्या देणार आहेत? पाणी देणार म्हटले, पुरंदर उपशाचं पाणी, आज काय झाली अवस्था? इकडे पाणी द्यायचं म्हणायचं मत द्या, तिकडे पाणी द्यायचं, सभेला आलं की पाणी बंद. त्याच मृत्यूच्या दारातून वाचवलं त्यांनी, खाली रसातळापर्यंत बदनामी करायचं काम केलं. असो चंदूकाकांची बदनामी केली, आमच्या परिवाराची बदनामी केली, हरकत नाही. परंतु मला सर्वसामान्य माणसाला एक गोष्ट सांगायची आहे. या पुरंदर तालुक्यातल्या तरुणांना मला एक गोष्ट सांगायची, इथल्या शेतकऱ्यांना मला एक गोष्ट सांगायची, इथल्या महिला भगिनींना मला एक गोष्ट सांगायची. आम्ही ज्या निवडणुका लढवतो ना त्या आमच्यासाठी नाही लढवते. मला जिल्हा परिषदेचा सदस्य पाहिजे म्हणून मी माळशिरसमध्ये नाही आलो. मला पंचायत समितीचे सदस्य तुमच्याकडून पाहिजेत आणि पंचायत समितीचा सभापती मला काँग्रेस पक्षाचा पाहिजे म्हणून मी तुमच्याकडे नाही आलो. मी आलो माळशिरसला प्यायचं पाणी द्यायचं. उद्या जर तुम्ही पंचायत समितीचा सदस्य दिला ना, प्यायचं पाणी घरापर्यंत आलेलं तुम्हाला बघायला मिळेल. जिल्हा परिषदेचा सदस्य दिलाच ना तुम्ही दत्ताशेठ सारखा, तुमच्या प्रत्येक वाडी वस्तीला चांगल्या प्रकारच्या रस्त्याने जोडण्याचं काम या भुलेश्वराच्या साक्षीने आपल्याला या ठिकाणी सांगतोय. तरुणांच्यासाठी रोजगार उभं करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. आज मला सांगा ना, काही नसताना, कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना आम्ही या सगळ्या गोष्टी करतोय आणि ही मंडळी.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Purandar.